मित्रांनो, लोकनेत्या पंकजाताई मुंडे विरुद्ध सुरेश धस किंवा सुरेश धस विरुद्ध पंकजाताई मुंडे असा सामना आता बीडमध्ये रंगताना दिसत आहेत. वास्तविक हे दोघंही सरकारमधील नव्हे, एकाच पक्षातील असताना सुद्धा असं का घडत आहे, याच्या मागचं नेमकं कारण काय? आणि असे काही कारण आहेत, जे दोन कारण आहेत ते कोणालाही माहीत नाहीत. ते कारण पंकजाताई मुंडे यांच्या समर्थकांनाही माहीत नाहीत आणि सुरेश धस यांच्या समर्थकांनाही माहीत नाहीत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. ती कारणं समजल्यानंतर तुमच्या पायाखालची वाळू सरकणार आहे. दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांच्या पायाखालची वाळू सरकणार आहे. मित्रांनो, त्या दोन गोष्टी सांगण्या अगोदर आजच्या सकाळमधली बातमी पहा. सकाळमध्ये लिहिण्यात आलेलं आहे, 2014 नंतर जिल्ह्यात पंकजा मुंडे व धनंजय मुंडे हेच एकमेकांचे राजकीय विरोधक. मागच्या वर्षी नवीन महायुती आणि मुंडे बंधूमधील व्यक्तिगत समेटानंतर विरोधी नेतृत्वाची पोकळी निर्माण झाली. मात्र विधानसभा निकालानंतर सुरेश धसांनी परळीकडे तोफांचा मारा केला. मुंडे विरोधी नेतृत्वाची पोकळी भरून काढून या नेतृत्वाचे केंद्र आष्टीकडे ओढण्याची त्यांची ही खेळी मानली जाते. नवी महायुती जन्माला आली आणि पंकजा मुंडे व धनंजय मुंडे यांच्यातील व्यक्तिगत कटुताही संपली. तेव्हापासून दोघेही सत्तेत आहेत. विरोधी पक्षात आणि जिल्ह्यात मुंडे विरोधी सक्षम नेतृत्वही नव्हतं. लोकसभेतील विजयानंतर बजरंग सोनवणे यांना आलेली संधी त्यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये घालवली. मात्र राजकीय डावपेचात माहीर असलेल्या सुरेश धस यांनी मात्र आष्टीत सर्व विरोधकांचे डाव उधळून लावण्यात यश मिळवलं. भल्या मोठ्या फरकाने विजयी झालेल्या सुरेश धस यांनी विजयी सभेत पंकजा मुंडे यांच्यावर आरोपांच्या फैरी झाडल्या आहेत. त्यांचे आरोप म्हणजे फडणवीसांच्या गुडबुकमध्ये एंट्री आणि दुसरीकडे मुंडे विरोधी निर्माण झालेल्या नेतृत्व पोकळी भरून काढण्यासाठीचं पाऊल मानलं जातं. धसांच्या भाषणाचे तीव्र पडसाद उमटत असले तरी त्यांना त्याची जाणीवही नक्कीच असणार. मात्र या भूमिकेशिवाय जिल्हाभरातील समाजावर घट्ट पकड आणि मुंडेंना विरोध करू शकतो हे दाखवण्याची धमक त्यांना दाखवून द्यायची होती. मुंडे बंधू एक झाले असले तरी त्यांना आपण विरोधही करू शकतो हे दाखवून देण्यात धस यशस्वी ठरले आहेत. विशेष म्हणजे त्यांच्या वक्तव्याबाबत भ्रमणध्वनीवरून विचारणा करणाऱ्यांना उत्तर देतानाही धसांचा जोर कायमच आहे. एकेकाळी खुद्द जिल्हा परिषद उपाध्यक्ष असताना जिल्हा परिषदेवरच मोर्चा काढून जिल्हाभरात चर्चेत आलेल्या suresh dhas यांनी दिवंगत मुंडेंच्या काळात भाजपच्या ताब्यातील जिल्हा परिषद राष्ट्रवादीच्या ताब्यात आणून दिली होती. मुंडेंच्या विरोधातील लोकसभा निवडणूक लढविणे असो व ऊसतोड मजुरांचा प्रश्न राज्यभर आंदोलनाची पक्षाने धुरा सोपवल्यानंतर त्यांनी पंकजा मुंडेंची नाराजी येऊ शकते याचा तसूभरही विचार केलेला नाही. आता त्यांच्या नेतृत्वाला जिल्ह्यात मान्यता मिळण्यासाठी पक्षश्रेष्ठी त्यांना किती ताकद देतात हे पाहणंही महत्त्वाचं आहे. एकीकडे भाजप श्रेष्ठींनी दिवंगत मेटे व पंकजा मुंडे यांची 5 वर्ष झुंज लावली, परंतु मेटेंना मंत्रिपद नाही दिलं. हा इतिहास जुना नाही मित्रांनो. या बातमीमध्ये काहीतरी तथ्य जडलेलं आहे, परंतु ते वाचकांच्या लक्षामध्ये येणार नाही. यामध्ये suresh dhas यांनी जी हिंमत केलेली आहे ती केवळ आणि केवळ देवेंद्र फडणवीस यांच्या जीवावर, म्हणजे हे सगळं ठरवून झालेलं आहे. एरवी suresh धसांची एवढी हिंमत नाही, कारण त्यांना माहीत आहे पंकजाताई मुंडे यांनी जर डोक्यावरचा हात जर काढून घेतला तर आष्टी पाटोदा मतदारसंघातून 100% पराभव येणाऱ्या काळामध्ये पुढच्या 5 वर्षाला होणार आहे. आणि त्यामुळे suresh dhas यांचं हे वक्तव्य म्हणजे आपण समजलाच आहात. परंतु मी ज्या दोन गोष्टी सांगणार आहे त्या मात्र पूर्णपणे वेगळ्या आहेत, नीट लक्षात ठेवा. मी ज्या दोन गोष्टी सांगणार आहेत त्या पूर्णपणे वेगळ्या आहेत, ते या बातमीच्या पलीकडच्या आहेत आणि त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. मित्रांनो, लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांचं महत्त्व भारतीय जनता पार्टीने कितीही कमी करण्याचा प्रयत्न केला, कितीही त्यांचे पंख छाटण्याचा प्रयत्न केला तरी मित्रांनो त्या मास लीडर आहेत. त्या लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या कन्या आहेत आणि त्यांचा हा जो बेसिक वोटर आहे, जो बेसिक जनाधार आहे तो कधीही कमी होणार नाही. मग असं असताना सुद्धा भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीची रिस्क का घेत आहे? एकीकडे भारतीय जनता पार्टीला पंकजाताई मुंडे यांच्या पाठीमागे असणारा बेस वोटर तर हवा आहे, असं असताना सुद्धा ही दुफळी माजवण्यामागे नेमकं भारतीय जनता पार्टीचं प्रयोजन काय हे लक्षात घ्या. आणि सर्वात विशेष म्हणजे पंकजाताई मुंडे आणि suresh dhas हे दोघंही एकाच पक्षातले आहेत. परत ऐका, हे दोघंही कमळाचे आहेत आणि असं असताना सुद्धा आणि पंकजाताई मुंडे यांनी सुरेश धस यांचा प्रचार केलेला असताना पंकजाताई मुंडे यांच्या काही कार्यकर्त्यांनी भीमराव धोंडे यांना मतदान करा असं जरी सांगितलं असलं तरी असं सगळीकडे होत असतं. याच्या अगोदरही सुरेश धस यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये असताना बाळासाहेब आजबे यांना मतदान करा असं सांगितलं असा सुद्धा त्यांच्यावर आरोप आहे. येथे तर प्रत्यक्ष पंकजाताई मुंडे यांनी कोणालाही सांगितलं नव्हतं. मग असं असताना त्यांच्या कार्यकर्त्यांचा, ते सुद्धा काही कार्यकर्ते, असं वातावरण हे प्रत्येक अनेक मतदारसंघामध्ये होत असतं. त्यामुळे येथे पंकजाताई मुंडे यांचा उघडपणे दोष नसताना सुद्धा, उघडपणे पंकजाताईंची चूक नसताना सुद्धा सुरेश धस यांनी ही रिस्क का घेतलेली आहे याची महत्त्वाची दोन कारणं जर तुम्ही ऐकली तर तुमच्या पायाखालची वाळू सरकल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, नीट लक्षात घ्या, परत परत सांगतोय, नीट लक्षात घ्या, खूप खूप महत्त्वाचा विषय आहे आणि दोघांच्याही कार्यकर्त्यांना हे माहीतच असायला हवं, त्याशिवाय तुमच्या पायाखालची वाळू सरकणार नाही. मित्रांनो, मी अगोदरच सांगितलं, आता दोघंही भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या हातामधून बीडची लोकसभा सीट गेलेली आहे. आणि मित्रांनो, अशामध्ये जी पोकळी एक मराठा नेतृत्वाची पोकळी मनोजदादा जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे निर्माण झालेली आहे, ती पोकळी विरोधी पक्षातील लोकांनी भरून काढू नये, ती आपल्याच पक्षातील लोकांनी भरून काढायला हवी. म्हणजे मराठा आणि ओबीसी हे जे ध्रुवीकरण झालेलं आहे, खास करून माधव, माळी, धनगर, वंजारी आणि मराठा हे जे ध्रुवीकरण झालेलं आहे, हे ध्रुवीकरण भरून तर काढायचं नाही, कारण हे ध्रुवीकरण भारतीय जनता पार्टीच्या हिताचं आहे. आणि अशामध्ये माधव पॅटर्न सुद्धा आपल्याकडेच राहिला पाहिजे आणि मराठा पॅटर्न सुद्धा आपल्याकडे राहिला पाहिजे. परत ऐका, माधव पॅटर्न सुद्धा भारतीय जनता पार्टीकडे आणि मराठा पॅटर्न सुद्धा भारतीय जनता पार्टीकडे. म्हणजे माधवला सुद्धा वापरून घ्यायचं, मराठ्यांना सुद्धा वापरून घ्यायचं. मग अशामध्ये आपणच आपल्यामध्ये नुरा कुस्ती खेळायची, नुरा कुस्ती ठरवून झालेली ही कुस्ती आहे. पहिला मुद्दा नीट लक्षात ठेवा. पंकजाताई मुंडे आणि सुरेश धस आणि देवेंद्र फडणवीस हे सगळे एकच आहेत.
नीट लक्षात ठेवा. आणि हे तिघेही भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि यांना या माधव आणि मराठा या ध्रुवीकरणाचा या सगळ्यांना फायदा घ्यायचा आहे. मराठ्यांचं मतदानही येणाऱ्या काळामध्ये आताही आणि माधवचं मतदान सुद्धा भारतीय जनता पार्टीकडेच राहील अशा पद्धतीची तरतूद या माध्यमातून हे मतदान ध्रुवीकरण होऊन विरोधी पक्षाला न जाता आपल्याकडेच कसं राहील यावर भारतीय जनता पार्टी काम करत आहे. आणि मग येणाऱ्या काळामध्ये जर सुरेश धस पडणार असतील तर मग त्यांचं काय करायचं? हा जो कारण सर्वसामान्य लोकांना हे ध्रुवीकरण ही रणनीती कळत नसते. सर्वसामान्य लोक जे उघड आहे, जे डोळ्याने दिसतं तेवढंच पाहत असतात. मग येणाऱ्या काळामध्ये सुरेश धस यांना लोकसभेचं तिकीट भेटेल असं म्हणायला हरकत नाही. आणि मराठा वोटिंग आणि भारतीय जनता पार्टीचं प्लस काही जे एक्स्ट्रा वोटिंग आहे, इतर अनेक काही ओबीसी आहेत जे भारतीय जनता पार्टीने त्यांना असं बांधून ठेवलेलं आहे, ते मतदान प्लस ब्राह्मण आणि इतर काही जे मतदान जे भारतीय जनता पार्टीकडे आहे प्लस याने लोकसभेचा मार्ग सुद्धा भारतीय जनता पार्टीने मोकळा केलेला आहे. म्हणजे एका दगडात दोन पक्षी मारायचे, मराठ्यांनाही वापरून घ्यायचं आणि माधव पॅटर्नला सुद्धा वापरून घ्यायचं, अशा पद्धतीची ही रणनीती आहे. आणि विनाकारण हे वातावरण समाजात राहणार, Madhav vs Maratha, Madhav vs Maratha, यामध्ये ना माधवचा फायदा होणार ना मराठ्यांचा फायदा होणार. आणि जेवढे मराठा आमदार निवडून यायचे तेवढे आलेले आहेत, जेवढे माधवचे आमदार निवडून यायचे आहेत तेवढे आलेले आहेत. आणि या सगळ्यांचा बॉस शेवटी देवेंद्र फडणवीस राहणार ही किंवा भारतीय जनता पार्टीची विषमतावादी विचारधारा राहणार, अशा पद्धतीची रणनीती आहे. आणि ही रणनीती या दोघांनीही समजून घेणं गरजेचं आहे. ही ठरवून केलेली रणनीती आहे, लक्षात ठेवा. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.